कशा पद्धतीने आज कारवाई केली आलं हे काय लिहिलं उद्दिष्ट आपण साधारणतः मागील तीन महिन्यांपासून याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे काही टुकार जे असतात कायद्याचं पालन न करणारे जे काही मंडळी असतात ते काय करतात की मोठा सायलेन्सर लावायचा त्याच्यातून फटाक्यासारखा का आवाज काढायचा त्याच्यामुळं लहान मुलं महिला अगदी सर्वसामान्य माणसं वयस्कर लोकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो आम्ही खूप वेळा सुद्धा दंडात्मक कारवाई केली तरीसुद्धा नागरिक दंड भरतात पण ते सायलेन्सर काढत नव्हते आपण ते सायलेन्सर काढून घ्यायचीच मोहीम राबवली गाडी पकडल्यानंतर आपण सायलेन्सर काढून घेतो त्याला दंड करतो आणि पाठवून देतो जरा ओरिजिनल सायलेन्सर लावायला होतो आणि ही कारवाई आपण आणखीन लोकांच्या लक्षात द्यावी नागरिकांच्या लक्षात द्यावी म्हणून हे आपण सर्वांच्या समक्ष हे बुलडोजर जर त्यामुळे आपण हे सायलेन्सर नष्ट करणार आहे किती हे साधारणत आता पंचावन्न सायलेन्सर आता आहेत आणि अगोदर आपण अजून काय त्यापुढे पण कारवाई सुरू राहणार साधारण किती किमतीचे सायलेन्सर असतील आता किंमत साधारणतः एका सायलेन्सरची किंमत एक पाच पाच सहा हजार एका सायलेन्सरची किंमत आहे साधारणतः पाचवन्स पंचवीस अडीच तीन लाखाचे सायलेन्सर आहे सगळं